बिहारमध्ये NDA नं रेकॉर्ड ब्रेक अशी कामगिरी केलेली आहे आणि NDA नं बिहारमध्ये दोनशे सहा जागांचा आकडा आतापर्यंत गाठलाय. एक मोठी बातमी आपण बघतोय, दोन हजार दहाच्या निवडणुकांमध्ये NDA ला दोनशे सहा जागा मिळालेल्या होत्या आणि दोन हजार दहा मधल्या विधानसभा कामगिरीच्या सोबत NDA नं आता बरोबरी केलेली दिसते आहे. महागठबंधन केवळ एकोणतीस जागांवरती शिल्लक उरलेली आहे आणि बिहारमध्ये आपण बघतोय Congress चं पानिपत झालंय. अवघ्या दोन जागा Congress ला मिळताना दिसत आहेत. Congress पेक्षा एमआयएम हा पक्ष मोठा ठरतोय, कारण एमआयएमला सहा जागांवरती मजल मारताना दिसता दिसून येत आहे. बिहारमध्ये NDA नं ही रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केलेली दिसतेय. आपण आताची ही जर दृश्य आणि आताची जर आकडेवारी बघितली तर दोनशे सहा जागा त्यांना खरं तर दोन हजार दहा मध्ये मिळाल्या होत्या आणि आता दोनशे सात जागांच्या सोबत NDA पुढे चाललेली दिसते. अर्थातच ही सगळी दृश्य आपण बघतोय बिहारमधल्या जल्लोषाची आणि महागठबंधनला हा एक मोठा धक्का खरं तर, कारण त्यांनी अठरा तारीख ही जाहीरच करून टाकलेली होती आणि tejaswi yadav हे अठरा तारखेला मुख्यमंत्री पदाची शपथच घेतील अशा पद्धतीचं ही जाहीर आणि असा निर्धार त्यांनी व्यक्त केला होता. मात्र त्यांच्या या सगळ्या इच्छा आकांक्षांना NDA नं मात्र सुरुंग लावलेला दिसतोय. दोन हजार सहा पेक्षा देखील एक रेकॉर्ड ब्रेक अशी कामगिरी NDA नं यंदाच्या बिहारच्या विधानसभा निवडणुकांमध्ये केलेली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे आता नेमका मुख्यमंत्री कोण होणार असा विषय आहे आणि NDA मध्ये अद्यापही JDU ला चौऱ्याऐंशी जागा मिळालेल्या असल्या तरी देखील nitish kumar हे दहाव्या वेळेला मुख्यमंत्री होणार की नाही यावरती अद्यापही सस्पेन्स कायम आहे. दुसरीकडे आपल्याला माहिती आहे विनोद तावडे यांनी अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलंय की NDA जरी मोठा NDA ला जरी इतक्या मोठ्या प्रमाणावरती विजय संपादित करता आलेला असला तरी देखील मुख्यमंत्री नेमकं कोण होणार याविषयीचा हा सस्पेन्स आहे. nitish kumar हे मुख्यमंत्री होतील की नाही तर यावरती विनोद तावडेंचं असं म्हणणं होतं की आम्ही सगळे मिळून याविषयी चर्चा करणार आहोत आणि यानंतर याविषयी भाष्य केलं जाईल. त्यामध्ये आपण बघतोय की बिहारच्या निवडणुकांमध्ये Congress चं मात्र यंदा पानिपत झालेलं दिसतंय. rahul gandhi यांनी बिहारमध्ये वेगवेगळ्या सभा घेतलेल्या होत्या, रॅली देखील काढलेली होती.
तो माझा विषय नाही आहे, कोण मुख्यमंत्री होईल बिहारमध्ये कोण नाही, तिथे आधी कमिटमेंट काय झालेली आहे, काय बोलणं झालेलं आहे, ते जे बोलणं झालेलं आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी होईल. महाराष्ट्राप्रमाणे होणार नाही. पन्नास जागा उद्धवजींच्या आल्या, एकशे पाच जागा आमच्या आल्या, उद्धवजी पळून तिकडे चालले गेले, सी एम झाले, असं त्या ठिकाणी होणार नाही. पाठीत खंजीर खुपसायचं काम भारतीय जनता पक्ष करत नाही. जे शिवसेनेने केलं उद्धव ठाकरे गटाने ते आम्ही कधी करणार नाही आणि करत नाही. हे वारंवार मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सिद्ध झालेलं आहे.
मागच्या बिहारच्या निवडणुकीत सुद्धा झालेलं आहे. आम्ही मुख्यमंत्री झालो नाही, त्यांनाच मित्र होतो.
प्रणाम, हर हर महादेव। हम सांसद रवि किशन शुक्ल गोरखपुर से। धन्यवाद बिहार के modi जी, nitish kumar, फिर nitish kumar, जय हो। ऐतिहासिक वोटिंग, शिक्षित यदुवंशी भी वोट कहना, माई भी कहले, बहन भी कहले, नया युवा फर्स्ट टाइम वोटर, सबने झाड़ के वोट किया। क्या रिजल्ट है, अद्भुत रिजल्ट है, अद्भुतम रिजल्ट है, अद्भुतास रिजल्ट। अपने विकास खातिर, अपने अस्मिता के सम्मान खातिर, जंगल राज के हमेशा पाताल में भेज देवे खातिर ही वोटिंग भइल बाटे। जितना धन्यवाद दे उतना कम बाटे, जितना धन्यवाद दे उतना कम बाटे। दिल खुश कर दिया आपने। वो सारी सभाएं, वो सारा मेहनत, वो सारी थकान गायब हो गई। समस्त स्टार प्रचारक, कार्यकर्ता, बूथ से लेके संगठन से लेके गृह मंत्री अमित शाह जी से लेके जितना लोग एकरा में ताकत झोंकना, प्रणाम बा। वाह, modi जी पर विश्वास, भारत पर विश्वास, राष्ट्र सर्वोपरि, बहन बेटी के सुरक्षा व्यवस्था, एकर जीत भइल बाटे। ये जीत कोई नॉर्मल जीत नहीं है। बिहार ने अपने को खुद को वोट किया, अपने भविष्य को वोट किया है, विश्वास पर वोट किया है। उनको पता है modi जी हैं, उनको पता है nitish kumar है, उनको पता है भारतीय जनता पार्टी है, NDA सरकार है, वो पांचों पांडवों पर विश्वास था। क्या जीत हुई है भाई, चर्चा हो गई इसकी। बम बम एकदम, हर हर महादेव महादेव का पूरा डमरू गड़गड़ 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 बजे लगल आज। जय हो, दिल खुश। जितना नमन आप लोगों को गोड़ छू के, महादेव महादेव। धन्य है बिहार। सीता मैया की जय। प्रभु राम तो आ गई ना अयोध्या, अब माइयो आई, विकासो आई, सब लोग सुरक्षित रहिए। जय हो आप लोग की।
तर बिहारचा हा महानिकाल आपण बघतोय आणि आताची breaking बातमी, चौदाव्या फेरीच्या नंतर सात हजार चारशे त्र्याण्णव मतांनी tejaswi yadav हे काहीसे मागे पडलेले दिसत आहेत. tejaswi yadav हे सध्या पिछाडीवरती आहेत. खरं तर महागठबंधनचा मुख्यमंत्री पदाचा हा चेहरा गेल्या काही अ, अ, ज्या मत म, गेल्या काही फेऱ्यांमध्ये देखील ते काहीसे पिछाडीवरती गेलेले होते. साधारणपणे बाराशे मतं होती, मात्र आताच्या जर आपण हा फरक बघितला तर तो जास्त आहे, कारण सात हजारापेक्षा जास्त मतं आहेत. दुसरीकडे NDA नं बिहारमध्ये दोनशे सहा जागांचा आकडा गाठलेला आपण पाहतोय. मात्र हे सगळं असताना महागठबंधनला मात्र एक मोठा धक्का हा मानला जातोय.
बिहारमधल्या भाजपच्या सगळ्यात तरुण उमेदवार मैथिली ठाकूर यांनी देखील एबीपी नेटवर्कला प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण बघूयात मैथिली नेमकं काय म्हणते.
बहिन सिया सुकुमारी, धिया जनक दुलारी, धिया जनक दुलारी, हे राम जी कैलनि ससुरारी जनकपुर में। हे राम जी कैलनि ससुरारी जनकपुर में। एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। हे दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में।
तर NDA ला जर आपण बघितलं तर आताची जी आकडेवारी हाती येते दोनशे सहा जागा NDA ला मिळताना दिसत आहेत. NDA ने नेमकं असं काय केलं ज्यामुळे इतकं मोठं भरघोस यश त्यांना मिळत आहे? आपण बघतो NDA च्या विजयाचं गमक नेमकं काय आहे. सगळ्यात महत्त्वाची योजना मुख्यमंत्री महिला रोजगार योजना, ज्यामुळे दहा हजार रुपये हे महिलांच्या खात्यामध्ये गेले. एक कोटीपेक्षा जास्त महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये देण्यात आलेले होते सरकारकडून. तर पेन्शनची रक्कम ही अगदी निवडणुकीच्या तोंडावरती चारशे रुपयांवरून अकराशे रुपये इथपर्यंत वाढवण्यात आलेली होती. आणखी एक महत्त्वाची योजना, कामगार कार्ड असणाऱ्या पाच हजार लोकांना सरसकट एकशे पंचवीस युनिट पर्यंत वीज मोफत देण्यात आली. त्यामुळे या कामगार वर्गाचा मोठा आधार त्यांना मिळालेला दिसतोय. मोदींकडून RJD च्या सत्तेचा जंगल राज असा वारंवार उल्लेख केला गेला. lalu yadav यांच्या जंगल राजचा हा वारंवार उल्लेख केला गेला. त्यामुळे जंगल राज विरुद्ध सुशासन अशी कॅम्पेन जी NDA ने राबवली ती यशस्वी होताना दिसतेय. मोदींच्या आईचा एआय व्हिडिओ पोस्ट केल्याच्या मुद्द्यावरून भाजप विरोधकांना कोंडीत पकडण्यामध्ये यशस्वी ठरलेलं होतं. जनसुराज्य पक्षाने दोनशे चाळीस जागांवरती निवडणूक लढवल्याचा सत्ताधाऱ्यांना फायदा झाला अशी चर्चा सध्या होतीये. जनसुराज्य पक्षाने खरं तर तरुणांचे मुद्दे, बेरोजगारीचा मुद्दा असे मुद्दे उचललेले होते. मात्र असं असताना देखील याचा फायदा आता NDA ला झालेला दिसतोय. दुसरीकडे महागठबंधन याला इतका मोठा फटका का बसलेला आहे, बिहारी जनतेने का नाकारलंय? तर एकशे चव्वेचाळीस पैकी बावन्न उमेदवार हे यादव समाजाचे होते. मुस्लिम यादव असं बऱ्याच अंशी कॉम्बिनेशन या ठिकाणी बघायला मिळतं. मात्र गैर यादव समाज हा नाराज झाला आणि त्याचा हा फटका महागठबंधनला बसला का अशी चर्चा सध्या होताना दिसतेय. दुसरीकडे मित्रपक्ष Congress, डावे आणि लहान पक्षांसोबत समान स्थान राखण्यामध्ये त्यांना अपयश आलेलं दिसतंय.
प्रचार सभेमध्ये राहुल गांधींपेक्षा tejaswi yadav यांच्यावरती अधिक फोकस करण्यात आला. <clears throat> rahul gandhi आणि tejaswi yadav यांनी सभा देखील काढलेल्या होत्या. आश्वासनं खूप, पण ब्लूप्रिंट देण्यामध्ये ते अपयशी ठरलेले होते. त्यांनी अनेक आश्वासनं दिलेली होती, मात्र प्रत्यक्षात ते जनतेला त्या क्षणी काही देऊ शकले नाहीत. निधी अंमलबजावणी योजना किंवा कालबद्ध आराखडा न दिल्यामुळे मतदारांचा अविश्वास महागठबंधनवरती राहिला. जंगलराज विरुद्ध सुशासन हे NDA चं कॅम्पेन खोडून काढण्यामध्ये महागठबंधनला बऱ्यापैकी अपयश आलं. तर प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाच्या एंट्रीचा महागठबंधनला फटका बसला आणि NDA ला फायदा झाला अशी चर्चा सध्या होताना दिसतेय. तर एकूणच आपण बघतोय की NDA ला नेमका कोणकोणत्या गोष्टींचा फायदा झालेला आहे, महागठबंधनला नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टींमुळे नुकसान झालेलं आहे, फटका बसलेला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आता नेत्यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं नेमकं विश्लेषण काय आहे, मत नेमकं काय आहे, जाणून घेऊया.
समाज में एक ऐसा चेंज जो माननीय मुख्यमंत्री जी बिहार में जो लेकर के आए, लड़कियों को सेफ महसूस कराना और लड़कियों को जो रिप्रेजेंटेशन मिलना चाहिए उस चीज़ को लेकर के, मतलब महिलाओं के लिए जो उन्होंने काम किया है इसने मेरी जर्नी को आसान बनाया। और जितना नरेंद्र modi जी को लोग प्यार करते हैं, ये पूरी जर्नी ने जर्नी में मुझे बहुत राहत मिली.
महाराष्ट्रामध्ये जसं लँडस्लाईड विक्टरी मिळाली, लाडक्या बहिणींचं मतदान वाढलं आणि त्यामुळे लँडस्लाईड विक्टरी महाराष्ट्रात मिळाली आणि तसंच लँडस्लाईड विक्टरी बिहारमध्ये लाडक्या बहिणींच्यामुळे मिळाली. मी लाडक्या बहिणींचे अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचं अभिनंदन करतो. बिहारच्या जनतेने जंगलराज नाकारलं, जंगलराज नाकारलं आणि विकासराज स्वीकारलं आणि म्हणून अशा प्रकारचं लँडस्लाईड विक्टरी या ठिकाणी मिळालेली आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.